Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज मी निघाले आहे मिस्टरांबरोबर बाहेर. तर आमच्या घरासाठी काही आम्हाला वस्तू घ्यायच्या आहेत, तर त्या घेण्यासाठी. त्या दिवशी मिस्टरांनी TV आणला, तर तो आम्ही अगोदरच सिलेक्ट केला होता. तर आज देखील आम्हाला काही वस्तू घ्यायच्या आहेत घरासाठी. तर मिस्टर म्हणाले आपण दोघं पण जाऊयात. तर आता ओवी गेली स्कूलला आणि वाजलेच 12:15. तर आता आम्ही पण निघतो आणि काय काय घेतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व दाखवते. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. तर चला, आम्ही कुठे बाहेर जाण्यासाठी निघालो आणि पाऊस नाही असं तर कधी होणारच नाही. खाली आले तर बघते तर भरपूर असा पाऊस सुरू झाला होता. आज अंगारकी चतुर्थी आहे आणि मिस्टर गेलेत नवीन घराकडे, तर तिथेच आता गाडी आम्ही पार्किंगला लावत असतो. तर तिथे कामगार आहेत, तर त्यांच्यासाठी पण त्यांना फराळ द्यायचा होता, कारण की आज उपवास आहे. त्यांच्यासाठी मिस्टरांनी केळी नेऊन दिली आणि मला पण त्यांनी दिली. तर मी खिचडी केली होती घरी, परंतु काही खाल्ली नव्हती, म्हणून मग मी गाडीमध्येच इथे केळ खात आहे. आणि आमचं ठरलं होतं की कडावला जाऊयात दर्शनासाठी आणि तिथेच आम्हाला काही वस्तू पण घ्यायच्या आहेत बाजूला, तर त्या पण घेऊ. परंतु गाडीमध्ये बसल्यानंतर मिस्टर म्हणाले की मला महडला जायचं आहे. तर म्हटलं बरेच दिवसांपासून मिस्टरांचं होतं महडला जायचं म्हणून, तर म्हटलं ठीक आहे आणि मग आपण आद्विकला पण घेऊयात, कारण आद्विकची बोलो स्कूल सुटले. तर मग आम्ही चिंचवलीला गेलो माझ्या माहेरी आणि आद्विकला घेतलं. आद्विक, कुठे चाललो आपण?
फिरायला.
फिरायला चाललो की बाप्पाच्या दर्शनासाठी चाललो? हा आद्विक आता चालला स्कूल मधून.
मी
काय खाल्लं की नाही तू?
मी खाल्ला टिफिन.
टिफिन खाल्ला? अरे वा, बरं आहे बरं आहे. चला मग जाऊयात ना आता आपण ना. कर्जत सोडल्यानंतर बऱ्याचशाच मावशी इथं बसतात भाजी घेऊन. तर या मावशींकडे करटुल्याची भाजी आहे, तसेच शेंगा, सफरचंद आणि पेरू देखील आहे. तर आम्ही यांच्याकडून शेंगा घेतल्या आणि आद्विकला खाण्यासाठी पेरू घेतला. तर पेरू आम्ही स्वच्छ धुवून आणि त्या मावशींकडूनच कट करून घेतला. तर पेरू खूप गोड होता. हार 10 रुपये ना? ताट घेऊयात ना. गर्दी असल्याने भरपूर गर्दी आहे आज. आज अंगारकी चतुर्थी असल्याने भरपूर गर्दी आहे आणि आमच्या मागे देखील भरपूर मोठी आता इथे रांग तयार झालेली आहे. तर इथे ना अभिषेक होता मंदिरामध्ये, कारण की जी अंगारकी आहे तर ती आलेली आहे 21 वर्षानंतर श्रावण महिन्यामध्ये आणि खूप वर्षानंतर असा योग आलेला आहे, म्हणून इथे अभिषेक घातला जातो.
मंदिराच्या आतच इथे शंकराची पिंडी देखील आहे. तर काल आम्हाला जाता आलं नव्हतं, म्हणजे सोमवारी. तर आज आम्हाला इथे चांगला योग जुळून आलेला आहे, कारण आज श्रावण महिना तर सुरू आहेतच, परंतु शंकराचं देखील आम्हाला इथे दर्शन घेता आलेलं आहे. आणि काल ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं, परंतु काही कारणास्तव आम्हाला तर जाता आलं नाही. परंतु ती देखील आमची इच्छा इथे पूर्ण झालेली आहे आणि आम्ही शंकराचं देखील इथे दर्शन घेतलेलं आहे. मंदिराबाहेर नारळ वाढून देत असतात, त्याची देखील इथे त्यांनी व्यवस्था तशी केलेली आहे. तर इथे आपण नारळ वाढून घ्यायचं, तर त्याचे काही ते पैसे वगैरे घेत नाहीत, परंतु ते आपल्याला अर्धीच वाटी देतात. तर अर्धी वाटी आपल्याला हवी असेल तर मात्र त्याचे आपल्याला 5 रुपये द्यावे लागतात. त्यानंतर मग आम्ही बाहेर निघालो, इथे प्रसाद घेतला आणि मुख्य ज्या कामासाठी आम्ही इथे आलो होतो, म्हणजे मिस्टरांचं असं मत होतं की आपण महडवरूनच गणपतीची मूर्ती घेऊयात. तर ही आम्ही मूर्ती घेतलेली आहे. आमच्या नवीन घरी आम्ही जेव्हा गणेश पूजन करू तर तेव्हा या मूर्तीची आम्ही पूजा करू. तर त्यानंतर आमचं दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही इथे कर्जतच्या डीमार्टमध्ये आलो आहोत, कारण मुलींसाठी आम्हाला कपडे घ्यायचे होते. डीमार्टला गेल्यानंतर काही ना काही आपली वस्तू राहिलेलीच असते घ्यायची. तर त्या दिवशीच मी आली होती, परंतु पावडर मात्र माझी राहिली होती घेण्याची. तर मग आता तीच इथे घेतलेली आहे, पाऊंडची पावडर. दाखवा, मस्त, दोन्ही छान आहेत. प्रणिता, तू कोणते चॉईस केले? हो, चारवीसाठी. हां, आणि पॅन्ट आपण बघितली होती त्या दिवशी, त्या टाईपचे कपडे. हा पण मस्त आहे बघ. हां, छान आहे कपडा. ठेव काढू, घे, चल घे. डीमार्टला आमचे कपडे वगैरे घेऊन झाले. त्यानंतर मग मला जी वस्तू घ्यायची होती तर तीच घेण्यासाठी निघाली आहे. तर त्या दिवशी देखील मी गेली होती, परंतु ती वस्तू संपली होती म्हणून मला ती घेता आली नाही. तर आज पुन्हा चाललो आहोत, कारण तिथे ना 50% डिस्काउंट आहे. तर तिथे बऱ्याचशा वस्तू आहेत, TV आहे, त्यानंतर मशीन आहे, त्यानंतर इथे ज्या आपल्या आटा चक्की आहेत तर त्या देखील आहेत. आणि मला घ्यायची होती तर ती म्हणजे आटा चक्की किंवा तिला आपण घरघंटी म्हणतो, तर तीच घ्यायची होती. तर आज देखील मला इथे काही मिळाली नाही आहे, परंतु तुम्हाला समजेलच पुढे काय झालं ते. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
1 HPची आटा चक्की. तुम्ही मसाले पण दळू शकता आणि धान्य पण दळू शकता. तुम्हाला सेफ्टीसाठी इथं व्होल्ट मीटर पण आहे, अँपियर मीटर पण आहे. ज्यावेळेस तुम्ही मसाला दळता त्यावेळेस तुमचा अँपियर 4.5 4.5च्या पुढे गेला नाही पाहिजे. म्हणजे त्याचा थोडं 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 तुकडे करून टाकायचे मसाले. म्हणजे इथं नाही, पहिली गोष्ट म्हणजे काय करायचं, ज्यावेळेस मसाले तुम्हाला करायचे ओपन करायचे, काढायचे.
एक मिनिट, एक मिनिट.
लागलं हाताला.
इथं मामांचं बघ जरा. याला गाडी.
त्यावेळेस ही जाळी वापरायची.
मसाला करायचा असेल तर.
ज्यावेळेस तुम्हाला खोबरं करायचं, हळकुंड असेल किंवा मिरची किंवा असे मोठे मोठे वस्तू असतात, त्यावेळेस तुम्हाला ह्याच्यातून बारीक करायचं. ही चाळी लावून पूर्ण पॅक करायचं.
ती कुठे लावायची? हा, ती काढायची नाही. हा.
हे आधीच लावून घ्यायची, आता त्याच्यामुळे निघत नाहीये.
ती कशाची, आट्याची लावली का ती?
हे आट्याची 0 नंबर आहे.
हा हा.
सांगतो तुम्हाला काय करायचं.
हा हा.
ज्यावेळेस दरवाजा उघडून काम असतं, मसाल्याचा दरवाजा उघडून काम असतं, त्यावेळेस इथलं एक बटन आहे ऑटो आणि मॅन्युअल.
हां.
ज्यावेळेस मसाले करायचे त्यावेळेस ते मॅन्युअलवर जाणार. मॅन्युअलवर बटन टाकलं की मोटर डायरेक्ट चालू होते. त्याच्या आधी तुम्ही जाळी वगैरे लावून हे सेट करून घ्यायचं.
अच्छा.
तुम्हाला लागलं असेल तुकडे थोडे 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 बारीक बारीक तुकडे, समजा हळद असेल तर त्याचे तुकडे
त्यात नाही टाकायचं ना मग, त्यात नाही.
हां.
त्याच्यात नाही टाकायचं, ह्याच्यात नाही टाकायचं, थोडे थोडे टाकायचे.
याच्यातून टाकायचे जेव्हा मसाले करायचे तर.
इथं फक्त लक्ष द्यायचं, 3.5 आपल्या 4.5च्या पुढे अँपियर गेला नाही पाहिजे, म्हणजे लोड आला नाही पाहिजे.
अच्छा.
म्हणजे तुमच्या पुढं सेफ्टीसाठी किंवा आटाचक्कीच्या लाईफसाठी चांगलं असतं, बेटर असतं ते. म्हणजे जाम होऊ नये मोटर, त्यासाठी इथं लक्ष द्यायचं. थोडं थोडं टाकलं की ह्याच्यातनं कसं येईल, जेवढं तुमचं गव्हाचं धान्य असतं किंवा ज्वारीचं धान्य असतं त्याप्रमाणे तुमचं इथं मिळून जमा होईल.
जमा होईल.
जमा झालं सगळं की हे काढायचं.
हं.
हे काढलं की ही तुम्हाला किती बारीक पाहिजे, मसाला किती बारीक पाहिजे.
हां.
समजा हळद पाहिजे एकदम बारीक पाहिजे तर तुम्ही 0 नंबर यूज करू शकता.
हं.
आणि समजा धने पावडर थोडं मोठं असतं, तुम्ही 1.5 नंबर 2 नंबर यूज करू शकता.
हां.
1 नंबर 1.5 नंबर 2 नंबर यूज करू शकता. ते काढल्यानंतर ना हे ॲज it is परत लावून टाकायचं. लावून टाकलं, हे पूर्ण पॅक करायचं,
तुझा आट्याचा का मसाल्याचा?
मसाला.
फुल टाईट करायचं.
हं.
फुल टाईट केल्यानंतर इथं आपण मॅन्युअल बटन टाकलं होतं.
हां.
मॅन्युअल बटन टाकल्यानंतर ते ॲटोवर घ्यायचं.
अच्छा.
ह्याच्यातलं जेवढं जे धान्यासारखं तयार झालेलं ते सगळं ह्याच्यात टाकायचं, वर टाकायचं आणि हे खाली दाबा लावून टाकायचं.
अच्छा. पुन्हा म्हणजे पिठासारखं नंतर करायचं.
बरोबर.
ते लावून टाकायचं. दरवाजा लावलं की तुमची मोटर परत चालू ॲज it is, ते परत बारीक होऊन डब्यात जाणार.
चालेल. अच्छा.
आणि
पीठ सारखंच पाहिजे असं काही नसतं, थोडं मोठं करायचं असतं, म्हणजे 1 नंबर टाकायचं तुम्हाला.
थोडं जाड. हां.
त्यावेळेस तुम्ही हे 0 नंबर काढता, काढल्यानंतर मग पूर्ण साफ झालं पाहिजे. तुम्हाला ब्रश दिलेला आहे पूर्ण,
हां.
व्होल्टेजचा काही प्रॉब्लेम?
आतमध्ये जरी एक दाणा राहिला, समजा गव्हाचा वगैरे एक दाणा राहिला तरी पण जाळी आत सरकणार नाही, एक गॅप निर्माण होईल. गॅप निर्माण झाला की तुम्हाला खाली बरड निघायला चालू होतं.
हां.
त्याच्यामुळे जाळी पूर्ण पॅक बसणे खूप महत्त्वाचं आहे.
अच्छा.
पूर्ण पॅक पूर्ण साफ करून घ्यायचं, जाळी बसवायची आणि फुल टाईट करायचं. फुल टाईट केल्यानंतर मग परत इथून तुम्ही धान्य टाकायला चालू करू शकता. खाली पीठ.
आपल्या घरचं व्होल्टेजचा काय प्रॉब्लेम नाही होणार ना?
नाही, याला साधारणतः 180 ते 210, 220, 230, 240 पर्यंत चालतं.
अच्छा.
170 टक्के 180च्या पुढं कंटिन्यू 100 900.
लाईट गेली तर मग?
हा, लाईट गेलं काय आहे?
लाईट गेली का प्रॉब्लेम?
म्हणजे आपण दळण टाकलं आणि लाईट गेली अचानक तर काय प्रॉब्लेम नाही ना होत?
लाईट गेला नाही चालणार. नाही नाही नाही, काय नाही प्रॉब्लेम. लाईट आल्यावर परत ॲज it is चालू होतं.
धान्य म्हणजे आपलं परत याच्यातच चालू.
हां, परत ते चाल
फक्त जेव्हा मसाले करतो तेव्हा तो आतला जो बटन आहे तो मॅन्युअल करायला.
तेव्हा हा मॅन्युअल करा. बाकी कुठल्या बटनाला काय हात लावायचं नाही. इथं पण असतं, शक्यतो कसं असतं एक सांगतो.
हां आणि
इथं एक बटन आहे, बाजरी मोड आणि गहू मोड.
हां.
हा एक बटन आहे. बाजरी मोड आणि गहू मोड का दिले तर गव्हाचा दाणा हे मोठा असतो आणि बाजरीचा एकदम छोटा असतो.
हां. छोटा असतो.
तर बाजरीच्या लेवलमध्ये जेवढे धान्य असतात छोटे छोटे, म्हणजे समजा तांदूळ असेल, कणी असेल किंवा बाजरी, नाचणी, त्याला बाजरी मोडवर ठेवायचं.
हां. हां.
म्हणजे ते आकारानुसार आहे.
तिथे का हा बटन.
हे लिहिलंय फक्त बाजरी गहू, पण ते आकारानुसार आहे.
अच्छा.
कसं असतं, इथं एक मोटर असते, इथं एक मोटर आहे.
हां.
ह्याच्यात आता गव्हाचं धान्य कसं जरा मोठं असतं, ते थोडं थोडं पडणार. तर त्याचं स्पीड मेंटेन करण्यासाठी ते गहू आणि बाजरीचं बटन आहे. बाजरीचा दाणा कसा छोटासा असतो, तो पडताना गव्हाच्या बरोबरच जास्त पडणार त्याच्यातनं, तर ते मेंटेन करायला ते बटन असतं.
हं, हं. हं.
त्याचं शक्यतो घरी धान्य कोणतं यूज करता तुम्ही? तांदूळ आणि गहू दोनच गोष्टी यूज करतात.
गहू. हो.
तर तांदळाला बाजरी मोडवर ठेवायचं आणि गव्हाला गहू मोडवर असं ठेवायचं.
गहू मोडून ठेवायला. ते एक बटन फक्त आपल्याला चालू केल्यानंतर करावं लागतं.
हां हां, शक्यतो कसं आता तुम्ही 0 नंबर चाळणी सेट केली, मसाले एक, हां हां, हे आतमध्ये पण आहे.
हां. हे माझ्या हातात आहे ते 0 नंबर आहे ना? आतमध्ये पण आहे का दोन?
हां, म्हणजे ही ह्या मशीनला दाखवायला ठेवली.
अच्छा, एक्स्ट्रा ठेवले. हां, ठीक आहे.
तर समजा जे आता मशीन तुम्ही सेट केली, 0 नंबर वगैरे टाकले, तुम्हाला आता फक्त गहू आणि तांदूळच यूज करणार तुम्ही फक्त.
हं. हं.
तर जाळी काढायची सारखी हलवायची गरज नाही, कारण कसं असतं, तुम्ही ही आतमध्ये लावली, तुम्ही समजा 5 किलो गव्हाचं पीठ काढलं, गव्हाचं पीठ काढल्यानंतर तुम्ही जर जाळी हलवली किंवा गरम ह्याच्यात काढली, गरम ह्याच्यात काढल्यानंतर ती जाळी अशी किंवा अशी ठेवायची नाही.
हं.
म्हणून त्या शक्यतो जरा मशीन थंड झाली त्यावेळेसच फक्त काढायची असेल तर, नाही तर तुम्ही जर जाळी काढलीच नाही तर अतिउत्तम आतच ठेवून द्यायची.
पण मग आपल्याला मग चक्की साफ करायची झाली ठेव.
कसं असतं आता, आता तुम्ही ही जाळी लावली, जाळी लावल्यानंतर मग तुम्ही साफ करायचं म्हणता तर पुढच्या वेळेस पण तुम्ही तांदूळच करणार आहे.
हां.
दुसरी गोष्ट, त्याला पण झिरो नंबरची जाळीच लागणार आहे. इथं ॲम्पियर ज्यावेळेस तुमचं ह्याच्यातलं धान्य संपतं, ह्याच्यातलं धान्य संपल्यानंतर ना ह्याच्यात थोडंफार धान्य असतं, इथं जोपर्यंत 1.5 पर्यंत येत नाही, 1.5 1.4 पर्यंत आलं, त्याच्यातलं पूर्ण धान्य संपलं, त्यावेळेसच मशीन ॲटोमॅटिक बंद होते, ॲटोमॅटिकच बंद होते आणि आवाज देते आपल्याला, म्युझिक वाजते.
हं. हं. अच्छा. हां.
तोपर्यंत त्याच्यात काहीच राहत नाही, साफ करायची गरज येत नाही.
अच्छा.
असे जर जाळी हलवली, जर एखादा दाणा जर शाफ्टमध्ये राहिला असेल आणि तो जर अडकला तिथं तर जाळी पुढची सेट होत नाही.
अच्छा.
तसं म्हणलं तर शक्यतो काढायचीच नाही, काही गरजच नाही. आपण तांदळावरून गहू दळले तरी पीठ चांगलंच लागतं आणि किंवा गहून तांदूळ दळले तरी पीठ तरी चालते.
डाळ जरी आपण दळली तरी चालते ना, काय प्रॉब्लेम नाही.
जाळीला शक्यतो दीड नंबर नाही तर 1 नंबर जाळी लागते वाटतं.
गव्हाचं आहे ते आपलं. 1 का 1.5 नंबर ना, हां, थोडं भरड असं किंवा चकलीचं वगैरे पीठ असेल तर ते जाड असतं थोडं.
हां, जरा गव्हापेक्षा मोठा असतो ना जरा, हां जाड असतं जरा, तर ते चांगलं फिरते.
हां, मग ते 2 नंबरला त्या क्वालिटी. हां.
हां, आणि मग त्याला गहू मोडवर ठेवायचं, गहू मोडवर ठेवायचं, जरा मोठे असते ना
हां, गहू मोडवर.
बारीक येतात फक्त बाजरी.
बाजरी मोडवर ठेवायचं.
तेच हां. फक्त मसाले म्हणजे खोबरा आपलं जर आपण खारीक वगैरे पण बारीक करता येतं ना यामध्ये.
चाळणी तुमच्या हिशोबाने. आणि त्या हां, मग ह्याच्यावर करायचं आधी, ह्याच्यावर करून घ्यायचं.
तेही हां, याच्यावर अगोदर करून घ्यायचं, नंतर चेंज करून.
हां, ह्याच्यावर तुम्हाला सफिशियंट असेल तर ठीक, समजा खारीक एकदम पण बारीक करत नाही आपण, ते ह्याच्यावर सफिशियंट होते.
हां हां. ती बारीक नाही करत आपण एवढे. हां.
तरी पण तुम्हाला आता समजा मिरची केली तर ह्याच्यावर एकदम बारीक बारीक होते आणि त्याच्यानंतर मग ही जाळी लावून परत ह्याच्यातनं टाकून मसाला काढायचा बाहेर, एकदम बारीक करून, एकदम लीन करून, एकदम क्लिअर साफ करून घ्यावं लागेल, नाही तर पुढचं 1-2 किलो पीठ <laughs> पिवळंच येणार.
<laughs>
आणि मिरची केली तर पूर्ण क्लीन करून घ्यावं लागेल, नाही तर पुढचं एखादा किलोचं पीठ तिखट येणारच, पराठ्याला वापरायचं.
हां. तिखट येणार.
<laughs>
<laughs> हां.
आणि धान्याचं पण तसंच.
ते समजा आपण वर्षातून एकदा करतो आपलं.
हां
आता आम्ही कसं घरगुती शक्यतो वापर करणार ना.
आता ज्वारी वगैरे पण करत असाल कधीतरी, पण ज्वारी करताना कधी पण ध्यानात ठेवायचं, ज्वारी ही थोडी मॉइश्चर असते त्याच्यात, टाकली तर फक्त 2च किलो टाकायचे, जास्त नाही टाकायचे.
हां. हां, ज्वारी बाजरी कधीतरी. हां. अच्छा.
आणि जर टाकली तुम्हाला बाबा 3 किलो 4 किलो काहीतरी करायचं, त्याच्यात कणी मिक्स करायची थोडी, म्हणजे त्याच्यातलं मॉइश्चर कणीमुळं थोडं कमी होतं.
हां.
मॉइश्चरमुळं काय होतं, आतमध्ये जो शाफ्ट येतो त्याच्यात गुंतण्याची शक्यता जास्त असते, म्हणजे जास्त वेळ फिरून गरम होऊन मॉइश्चर पकडून असं ते आटा चिटकून बसतो जरा, त्याच्यामुळे शक्यतो 2-2 किलोने दळायचा.
हां. अच्छा. 2-2 किलोचं.
आणि 1 तास तुम्ही आटा चक्की चालवली नाही, नाचणी एवढी स्वीट नाही, पण बारीक येते, निघून जाते चांगली, त्याचं काय नाही.
हां, नाचणी पण समजा नाचणीचं केलं तर ते जाते, फक्त ज्वारीचं थोडंसं स्वीट असते म्हणून.
ज्वारी फक्त स्वीट असते, जरा स्वीट असते, ग्लुकोजचं प्रमाण पण बऱ्यापैकी असतं,
हम्म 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 हम्म.
त्याच्यामुळं ते शक्यतो 2 किलो दळायचे.
अच्छा.
आणि असं 1 तास चालवली तुम्ही मशीन तर साधारणतः अर्धा पाऊण तास तरी थांबायचं मोटर थंड होण्यासाठी, कारण ह्याला काही कुलिंग सिस्टीम वगैरे नसते.
थांबायचं जर पुढचं काय आपल्याला करायचं तर. हां.
कोणत्याही कंपनीची घेतली तरी तुम्हाला 1 तास चालवल्यानंतर मग तुम्हाला थांबायचं असतं, एक अर्धा तास तरी, किमान अर्धा तास तरी थांबायचं की थंड झाली पाहिजे मशीन.
मग सगळं क्लीन करायचं. थंड झालं ना.
यामध्ये काय कलर वगैरे आहेत का?
ते नाही.
रिपीट कलर होत नाही. तर हा एक अजून काही निघणार, पण आत्ता स्टॉक नाही आहे, तुम्हाला आत्ता बुकिंगच करावं लागेल.
आता माझी घरघंटी बुकिंग करून झालेली आहे आणि 2-3 दिवसात येऊन पण जाईल. तर आता आम्ही निघालो आहोत चिंचवलीला, यांना दोघांना सोडणार आणि मग तिथून जाणार नेरळला. दादांनी आपल्याला छानपैकी घरघंटीची माहिती दिलेली आहे आणि आता आम्ही घरी आलो आहोत. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.